आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. मुचंडी जिल्हा परिषद गटात राजकीय रणधुमाळी. OBC आरक्षणामुळे समीकरणे बदलली. ॲडव्होकेट चिदानंद मठपतींच्या उमेदवारीची जोरदार चर्चा. मुचंडी जिल्हा परिषद गट यंदा नागरिकांचा मागास प्रवर्ग OBCसाठी राखीव झाल्याने या गटात राजकीय हालचालींना वेग आला असून निवडणूक चुरशीची होण्याची चिन्हे स्पष्ट दिसू लागली आहेत. जत तालुक्यातील नामवंत वकील तथा समाजाभिमुख व्यक्तिमत्व ॲडव्होकेट चिदानंद मठपती यांनी या गटातून निवडणुकीची तयारी सुरू केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागली आहे. मुचंडी जिल्हा परिषद गटात एकूण 16 गावांचा समावेश असून त्यामध्ये मुचंडी पंचायत समिती गणातील 6 तर खोजानवाडी पंचायत समिती गणातील 10 गावांचा समावेश आहे. विशेष म्हणजे या दोन्ही पंचायत समिती गटामध्ये सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण असल्याने जिल्हा परिषद स्तरावर सक्षम OBC उमेदवार शोधण्यात अडचणी येत होत्या. अशा परिस्थितीत मेंढेगिरी येथील आणि जत न्यायालयात वकिली करणारे ॲडव्होकेट चिदानंद मठपती यांचे नाव पुढे आल्याने राजकीय गणिते नव्याने मांडली जात आहेत. या गटात लिंगायत समाजाचे प्राबल्य असून या समाजातील उमेदवाराला पक्षीय पातळीवर मोठा लाभ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आतापर्यंत मुचंडी गावातूनच उमेदवारी दिली जाण्याची परंपरा होती. मात्र यावेळी मेंढेगिरी गावातून प्रथमच उमेदवार पुढे आल्याने इतर इच्छुकांमध्येही चांगलीच अस्वस्थता निर्माण झाली आहे. ॲडव्होकेट चिदानंद मठपती हे जत तालुक्यात उच्च शिक्षित, अभ्यासू व सर्वसामान्यांशी नाळ जोडलेले व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्या संभाव्य उमेदवारीमुळे मुचंडी जिल्हा परिषद गटातील निवडणूक अधिकच रंगतदार आणि निर्णायक ठरणार असल्याचे बोलले जात आहे. मुचंडी जिल्हा परिषद गटातील राजकीय समीकरणे बदलणार का? लिंगायत समाजाचा कौल ठरणार निर्णायक? या प्रश्नांची उत्तरे येत्या काळात स्पष्ट होणार असून मुचंडी गटाकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.